नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सगळ्यात पहिल्यांदा AnewU Marathi परिवारातल्या सर्व सदस्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद, भरभराटीचे आणि उत्तम आरोग्याचे जावो आणि अशीच आपली भेट व्हिडिओमधून होत राहो. तर मागच्या आधी पण व्हिडिओ चॅनलवर बरेच व्हिडिओ New Year संबंधी केलेले आहेत. मग त्याच्यामध्ये स्मार्ट गोल कसे सेट करायचे हा एक व्हिडिओ आहे. विजन बोर्डच्या खूप डिटेल व्हिडिओ केलेला आहे विजन बोर्डचा, ज्याच्यात मी माझा विजन बोर्ड पण शेअर केलेला आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन वापरून ॲफर्मेशन कसे करायचे त्याचा एक पण व्हिडिओ केलेला आहे. मागच्या वर्षी एक इंटरेस्टिंग व्हिडिओ केलेला होता की त्या वर्षी या नवीन वर्षातले तुमचे शब्द तुम्ही कुठले निवडता. तर हे जे सगळे व्हिडिओ आहेत ह्याला काही म्हणजे वर्षाचं बंधन नाही आहे. तुम्ही यावर्षी देखील त्याचा खूप उत्तमरित्या उपयोग करून आपल्या आयुष्यात गोल वगैरे सेट करू शकता. स्टुडंट्स वगैरे असेल तर मी म्हणेन नक्की विजन बोर्डसारखी गोष्ट जी आहे ती नक्की वापरा, कारण त्याचा खूप फायदा होतो. आणि शब्द यावर्षी सुद्धा शब्द आपले नवीन सेट कराल, कारण त्यात खूप शब्दांची उदाहरणं पण दिलेली आहेत. तर तुम्ही कुठले निवडताय तर तो व्हिडिओ बघून तुम्ही ते पण यावर्षीसाठी पण निवडू शकता. या सगळ्या व्हिडिओंची एक New Year असं म्हणून एक प्लेलिस्ट करते, म्हणजे सापडायला, आता खूप व्हिडिओ झाले त्यामुळे सापडायला सोपं जाईल. अजून एक अनाउन्समेंट करायची आहे. या वर्षीचा जो आपण वर्कशॉप घेणार आहे, ह्याचा लाईव्ह ऑनलाईन वर्कशॉप असणार आहे, पण लाईव्ह असणार आहे. गोल सेटिंग, व्हिज्युअलायझेशन वगैरे, आणि मग त्या मुख्य म्हणजे आपल्या गोलसाठी सवयी कशा लावायच्या, ॲक्च्युअल गोल्स करून घेणार आहे. सो असा एक्सपिरियन्शियल वर्कशॉप असणार आहे. तर यावर्षी तो 21 I think January Sunday येतोय, त्या दिवशी संध्याकाळी प्लॅन करते आहे. 2 आठवडे आधी चॅनलवर त्याचे सगळे डिटेल्स, म्हणजे वर्कशॉपमध्ये काय असणार आहे आणि कधी आणि त्याचा फॉर्म, हे सगळं रिलीज होईल. सो म्हणजे तुम्हाला इंटरेस्ट असला तर डेट मार्क करा आणि लक्ष ठेवा, म्हणजे तुमचा मिस व्हायला नको, कारण हा वर्कशॉप काही सारखा सारखा असणार नाही आहे. सो हे झालं महत्त्वाची ह्याच्या अनाउन्समेंट. आता आजच्या व्हिडिओ संबंधी, तर आजचा विषय बघून तुम्हाला असं वाटलं असेल की हा काय थंबनेल आहे की यावर्षी तुम्ही कशाला खत पाणी घालणार आहे. तर असा विचार करा की आपलं आयुष्य म्हणजे असं आपलं मन हे असं एक माती असल्यासारखं आहे आणि त्याच्यामध्ये आपण बिया घालतो. आता ते बिया कुठल्या कुठल्या प्रकारच्या आहेत, तर 2 प्रकारच्या, सकारात्मक आणि नकारात्मक. आता सकारात्मकमध्ये काय असेल तर प्रेम असेल, आनंद असेल, सकारात्मकता असे म्हणजे पॉझिटिव्ह थॉट्स असे विचार, ह्या सगळ्या विचारांच्या बिया एका बाजूला असतात आणि बाकी दुसरी नकारात्मक सुद्धा विचार आपल्या मनामध्ये चालू असतात. ते म्हणजे असेल राग असेल, ईर्ष्या असेल, निराशा असेल असे. सो असे सगळे प्रकारचे विचार आपल्याला 70,000 विचारात दिवसातनं येत असतात. सो पॉझिटिव्ह निगेटिव्ह विचार असे दोन्ही एकाच वेळेला चालू असतात आपल्या ह्याच्यामध्ये.
तर आता आपण कोणीही जे बागकाम करत असतील त्यांना माहिती आहे की आपल्याला जर का बाग चांगली फुलवायची असेल तर आपल्याला त्याच्याकडे नीट लक्ष द्यावं लागतं, ती नीट त्याला वेळच्या वेळेला पाणी घालावं लागतं. पाणी हे म्हणजे असं नाही की एकदा घातलं आणि महिनाभर नाही घातलं तरी ते चालत नाही, म्हणजे एक दिवशी खूप घातलं आणि नंतर नाही घातलं तरी ती बाग जगणार नाही. तर त्यामुळे ते निरंतर घालायला लागतं. आणि जे गोष्टी नको आहेत बागेमध्ये त्या उगवतात, पण त्या आपल्याला काढून टाकाव्या लागतात. सो आता आपण जी अशी कल्पना केली तर मनामध्ये पण तसंच आहे की आपल्याला ज्या काही गोष्टी हव्या आहेत, ज्या आपल्यामध्ये आपल्याला फुलायला हव्या आहेत, तर त्यांना आपण खत आणि पाणी घालायला पाहिजे. मग आता त्याच्यासाठी आपल्याला सकारात्मकता असेल किंवा आपल्याला आनंद असेल तर त्यासाठी तुम्ही त्यांना पाणी देता आहे, यावर्षी कसं पाणी देणार आहे. आणि ज्या गोष्टी नको आहेत, मग आता तुम्हाला तो राग खूप येत असेल तर ते निराशा असेल, नकारात्मक विचार जे मनामध्ये येतात ते तुम्हाला कसे काढून टाकायचे आहेत, या दोन्ही गोष्टीचा आपल्याला विचार करायला लागणार आहे. कारण ज्याला तुम्ही पाणी देणार आहे ते वाढणार आहे. मग तुम्ही जर का नकारात्मकतेवर सारखा फोकस ठेवला, सारखे नकारात्मक विचार करायला लागला तर ते वाढतात, हेच आपल्याला सगळ्यांनी बघतो. आता इथे पाणी आणि खत देणे म्हणजे कसं करायचं आहे, तर ते आपण देतो आपल्या वेळेनी, विचारांनी, वेळेनी, आपल्या एनर्जीनी, म्हणजे आणि आपण जी कृती करतो त्यांनी. So where attention goes energy flows आपण म्हणतो. सो आपण लक्ष कशावर देतो आहे, नकारात्मक गोष्टींवर देतो आहे का सकारात्मक गोष्टींवर देतो आहे. आता ह्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला असं पण होतं बघा की आपण नवीन वर्षात आपली अगदी खूप आशा असते, नवीन विचार करतो, सुरुवातीला जरा एक 4-8 दिवस आपल्याला वाटतं की नवीन काहीतरी घडेल नवीन, पण मग आपलं लक्ष भविष्याच्या ऐवजी बऱ्याच वेळेला भूतकाळात जास्त असतं. सो आपण खतपाणी भूतकाळाला देत असतो आणि आपल्याला मात्र जायचं असतं भविष्यात, कारण आता भूतकाळाचा काही उपयोग नाहीये. सो भविष्याचा विचार, आत्ताच्या क्षणाचा विचार आणि भविष्याला त्याला खतपाणी द्यायची गरज आहे. आपण पुढचा काय गोल आहे, आपल्याला पुढे कसं जाता येईल, त्यासाठी आपल्याला काय गोष्टी करायच्या आहेत, त्यासाठी आपल्याला काही नवीन ॲक्शन घ्यायची आहे का, नवीन काही शिकून घ्यायचं आहे का, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करणं म्हणजे त्या गोष्टींना खत पाणी देण्यासारखं आहे. पण आपलं लक्ष असतं ते मागे की आत्तापर्यंत काही घडलेलं नाही आहे का, काय अपयश आत्तापर्यंत आलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टींना आपण खत पाणी दिल्यामुळे त्या वाढतात आणि मग आपण अजूनच निराश होतो आणि आपल्याकडनं काहीच कृती केली जात नाही पुढच्या दृष्टीनं, आत्ताच्या आणि पुढच्या भविष्याच्या दृष्टीनं. सो हे फार महत्त्वाचं आहे की आपण कशाला पाणी देतो आहे आणि यावर्षी जे तुम्ही ठरवताय, जे गोल्स करणार आहे त्यासाठी तुम्ही त्या ज्या पाहिजे त्या गोष्टींना पाणी आणि खत देता आहात का, हे फार बघणं महत्त्वाचं आहे. आता ह्याच्यामध्ये कधी कधी असे असतात की काही गोष्टी आपण खूप अशा पकडून ठेवलेल्या असतात किंवा काही नातीसुद्धा आपण त्या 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 नात्यांना म्हणजे त्यातनं बाहेर यायच्याऐवजी त्या अजून ते मनात त्या व्यक्तीने काय म्हणलेलं आहे, त्या व्यक्तीने आपल्याशी कसं वागलेलं आहे, ह्याच गोष्टींना खत पाणी घालत असतो. सो कधीतरी असं मागे सुद्धा केलेलं आहे की तुम्ही या जेलमध्ये स्वतःला बंद केलंय का, तर अशा वेगळ्या दृष्टीने विचार करून बघा की आता ते झालेलं आहे, ते संपून गेलेलं आहे, तर आपल्याला त्या विचार ते सगळं काढून टाकून द्यायची गरज आहे, कारण त्याचा तुमच्या आत्ता फुलणाऱ्या बागेवर परिणाम होतो आहे. ते गवत आहे, नको असलेली झाडं आहेत, ते तुमचा इतर फुलण्याची जी इतर म्हणजे झाडं आहेत त्यांचं हे घेत आहेत, त्यांची जागा घेत आहेत. सो त्यामुळे ते आपल्याला काही गोष्टी काढून टाकायची, काही गोष्टी सोडून द्यायची अशी ती गरज आहे. सो ते पण एक महत्त्वाचं आहे की काय आपल्याला यावेळेला सोडून उपटून टाकायचं आहे आपल्या या गार्डनमधनं. आता आयुष्यातल्या वेगळ्या वेगळ्या एरियाज असतात, आपलं करिअर असेल, आपलं रिलेशनशिप्स, नातेसंबंध असतील, आपली तब्येत असेल, आपली प्रकृती म्हणजे हेल्थ अँड फिटनेस असेल, तर या सगळ्या एरियाजमध्ये एकदा फक्त एखादी वही वगैरे जर्नल घ्या आणि बघा, त्याच्यात लिहा अक्षरशः की तुम्ही या एरियाजमध्ये कुठल्या गोष्टीला यावर्षी पाणी घालणार आहे, कुठल्या गोष्टी उपटून टाकणार आहे. सो हे म्हणजे विचार, आधी विचाराने सुरू होतात सगळ्या गोष्टी. तर या एरियाजमधले कुठले विचार आहेत की तुम्हाला ते कमी करायचे आहेत, कारण हे विचार ऑटोमॅटिकली चालू राहतात. जेव्हा आपला अवेअरनेस येतो, आपलं जेव्हा लक्ष जातं त्या गोष्टींवर, तेव्हा ते आपोआप विचार येणं कमी होतं, किंवा आपण नकारात्मक विचाराच्या ऐवजी आपण अवेअर झालो की आपण ते सकारात्मकमध्ये हळूहळू ते बदलू शकतो. सो हेच त्या ह्याला खत पाणी घालणं आहे. सो एखादं तुमचं स्वप्न असेल, गोल असेल, तर त्यासाठी मग तुम्ही आत्ता जिथे आहात आणि जिथे तुम्हाला जायचं आहे याच्यामध्ये बरेच टप्पे येणार आहेत, चढउतार येणार आहेत, पण तुम्ही विचार करताना त्या गोलचा विचार जास्त करताय, तिथे पोचण्याचा विचार जास्त करताय का मागे ते का झालं नाही, का होऊ शकत नाही आत्ताही, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता आहे. ह्याकडे म्हणजे कुठल्या गोष्टींना तुम्ही पाणी देता आहात, खत देता आहात, हे महत्त्वाचं आहे. एकदा अशा वेगळ्या अँगलनी बघितलं ना की थोडं जास्त कधी कधी एकदम क्लॅरिटी येते, म्हणून हा असा थोडासा वेगळा आहे घेतलेला आहे यावेळेला. किंवा कधी कधी म्हणजे आता आपण म्हटलं की पास्ट आणि प्रेझेंट ह्या सगळ्या ह्याच्या गुंतागुंती म्हणजे हे मनाच्या गोष्टी झालेल्या आहेत. पण आता कधी कधी ना आपल्याला स्वतःला पाणी द्यायची पण गरज असते. आता स्वतःला पाणी कसं द्यायचं, स्वतःला खत कसं द्यायचं, तर आपल्याला पाण्याची गरज म्हणजे ॲक्च्युली तर पाणी प्यायची पण गरज असतेच, पण बऱ्याच वेळेला पाणी असं या दृष्टीनं बघा की आपण स्वतःशी काय बोलतो आहे स्वतःबद्दल, म्हणजे जो सेल्फ टॉक आपला आहे तो कसा आहे, तो आपल्याला पाणी देणारा आहे का म्हणजे फुलवणारा आहे का सुकवणारा आहे. मग आपल्याला रेस्टची, विश्रांतीची पण गरज आहे. हे एक प्रकारचं आपण आपली स्वतःची काळजी घेणं किती महत्त्वाचं आहे. ह्याच्यावर तुमचं स्वतःवर प्रेम आहे का म्हणून एक व्हिडिओ केलेला आहे की ज्याच्यात वेगवेगळे मुद्दे दिलेले आहेत. सो आपलं डाएट, आपलं झोप, आपले चांगले विचार, आपण मेडिटेशन वगैरे अशी काहीतरी एखादी माइंडफुलनेस प्रॅक्टिस, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत, स्वतःच्या तब्येतीची काळजी, ह्यासाठी हे सगळंसुद्धा आपण स्वतःला पाणी देऊन वाढवतो आहे. आणि त्याच्याबरोबर नवीन नवीन गोष्टी शिकणे म्हणजेच आपण ते खत घालतो आहे, इन्फॉर्मेशनचं खत घालतो आहे, ॲक्शनचं त्याच्यावर खत घालतो आहे की ज्याच्यामुळे आपण फुलू शकू, बहरू शकू असं म्हणा की सो असा विचार करा की यावर्षी तुम्हाला ब्लूम करायचं आहे, तुम्हाला फुलायचं आहे आणि त्यासाठी कुठल्या गोष्टींकडे लक्ष देणे आणि हे करणे गरजेचं आहे. आणि जसं आपण पाणी झाडाला एका दिवशी घालून चालत नाही, सो हे जानेवारीच्या फक्त पहिल्या आठवड्यात, जानेवारी महिन्यापुरतं नाही, हे एक साधारण एक ह्याचा प्लॅन करा की हे दर साधारण अवेअरनेस वाढून हे निरंतर करणे तितकंच गरजेचं आहे, तरच तुमचं गार्डन तुम्हाला चांगलं फुललेलं दिसेल. सो हे एक शॉर्ट टर्म असं नाही आहे की फक्त पहिल्या आठवड्यातच विचार करायचा आहे याचा आणि नंतर सोडून द्यायचा आहे. सो असा थोडासा वेगळा विचार केला की एक तर उत्साह पण येतो काही करायला नवीन, आणि काही गोष्टी मिस होतात कधी कधी आणि लक्ष म्हणजे नको त्या गोष्टींवर आपलं जातं. आणि हे अगदी साहजिक आहे, म्हणजे अवेअरनेस नसला की हे होणार आहे, नॅचरल आहे, काही त्याच्यात हे नाही आहे. पण मग आपण यावर्षी अवेअरनेसनी योग्य गोष्टींना पाणी देऊया, योग्य स्वप्नांना पाणी देऊया, गोल्सला पाणी आणि खत घालूया, ना की जे आत्तापर्यंत जे काही अपयश त्याचा अजिबात मागे जे घडलेलं आहे त्याचा विचार न करता फक्त पुढे बघूया. आणि त्यामुळे जे आपलं गार्डन, आपल्या सगळ्या अशी मी अशी इच्छा करते की आपल्या सगळ्यांचंच असं गार्डन हे अगदी छान फुलावं यावर्षी. आपल्या सगळ्या फॅमिलीला सगळं जे पाहिजे, मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, जे पाहिजे ते सगळं यश, आपण जे गोल सेट करतो आहे ते सगळ्यांचे यावर्षी पूर्ण व्हावेत यावर्षीसाठीचे, अशी माझी सगळ्यांसाठी विश आहे. आणि बघा, तुम्हाला आवडला तर लाईक करा, ज्यांना उपयोग होईल अशा लोकांबरोबर शेअर करा. आणि तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कुठल्या गोष्टी तुम्हाला काही लक्षात आल्या का ह्या ह्याच्यावरनं? मीही हे करते आहे की कशामध्ये कशाला पाणी घालायचं आहे, मग माझ्या लक्षात आलं की मला स्वतःला थोडं जास्त पाणी घालायची गरज आहे यावर्षी. आणि मग बघा, तुम्हाला आवडलं तर मला सांगा काय तुमचं ह्या ह्याच्यावरनं प्लॅन्स आहेत, कशाला पाणी घालताय तुम्ही. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you, नमस्कार.